समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय प्रभावशाली उपाय, जो उपाय केल्याने नि-, निश्चितच आपल्या घरातला जो वादविवाद आहे, आपल्या घरात नकारात्मक शक्ती आहे, दूषित जागा आहे किंवा घर दूषित आहे, वास्तुदोष आहे किंवा आपल्या घरामध्ये खूप कटकट आहे आणि ज्या लोकांना बाहेरचं केलेलं आहे किंवा बघा काही काही लोकांना बाहेरचं केलेलं असतं किंवा घर बाधित केलेलं असतं, घरामध्ये लक्ष्मी येत नाही, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, घरात सतत वादविवाद होत असतो, लोक आजारी पडत असतात किंवा कोणी काही केलेलं असतं, नजरबाधा झालेला असतो, त्या व्यक्तीने हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करावा, कशा पद्धतीने करावा त्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्यांनी हा उपाय, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे. बघा, प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावं, आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, घरामध्ये कशाचीच कमतरता राहू नये आणि काही नजरबाधा झालेला असेल किंवा कोणाची दृष्ट लागलेली असेल, घरा जी आपण जागा घेतो ती आपल्याला माहीत नाही आणि ती जागा जर दूषित असेल, तुमच्या घरातली जागा दूषित असेल तर काय करायचं आहे, त्यांनी पोर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी हा उपाय निश्चित करायचा आहे. कारण की शंभर टक्के रिझल्ट आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरातली जी जागा असते, वास्तुदोष असतो, घरामध्ये, अ, गृहदोष असतो किंवा घरामध्ये पत्नी पत्नीचं पती पत्नीचं जमत नाही किंवा मुलं सारखे आजारी तुमच्या घरामध्ये होत असतील किंवा, अ, घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल तर तुम्ही हा उपाय निश्चितच करायचा आहे. आता उपाय कोणता करावा, तर हा स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितला जाणारा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस बघा, अ, अ, मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस ज्यांच्या घरामध्ये हे सगळे प्रकार असतात, ज्यांच्या घरावर बाधित केलेलं असतं किंवा कोणाला बाहेरची नजरबाधा झालेली असते किंवा कोणी क-, कोणीतरी आपल्यावर केलेलं असतं, तर त्या व्यक्तींना कसा त्रास होतो. तर त्यांचं ज्यावेळेस अमावस्या किंवा पोर्णिमा, अ, दोन दिवस अगोदर येणार असतं तर त्यावेळेस आपलं डोकं जड होतं, आपलं अंग अंग जड होतं, आजारपण येतो, देवपूजा करण्यामध्ये, देवांची सेवा करण्यामध्ये किंवा देवाचं काही करण्यामध्ये आपल्याला बिलकुल मन लागत नाही, आळसपणा येत असतो आणि आपल्याला सारख्या सारख्या जांभळ्या येत असतात, आपल्याला देवाचं करावं असं बिलकुल वाटत नाही, सारखं किटकिट कटकट आणि आपल्याला आपल्या मनस्थिती चांगली नसते, सतत आपल्याला चिडचिडपणा जाणवत असेल तर असं समजायचं आपल्या घरावर कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, आपल्यावर कोणीतरी काय केलेलं आहे, नजरबाधा झालेला आहे किंवा तुमच्या घरातली जी जागा आहे ती दूषित आहे असं समजायचं आहे. आणि हे जे त्रास आहे तो तुम्हाला अमावस्या, अमावस्या आल्यावर, पोर्णिमा आल्या-, आल्यावर असे त्रास तुम्हाला खूप जास्त प्रमाणात त्रास होत असेल तर निश्चितच तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय काय करावा बघा, ज्या दिवशी अमावस्या आहे किंवा पोर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दोन दिवस सुद्धा तुम्हाला हा त्रास जाणवतो किंवा ज्या दिवशी पोर्णिमा आहे किंवा अमावस्या आहे त्या दिवशी भरपूर प्रमाणात हा त्रास तुम्हाला जाणवत असेल तर काय करायचं आहे तुम्हाला, एक गौरी घ्यायची आहे, गाईची गौरी घ्यायची, पेटून घ्यायची आणि त्या गौरीवर तुम्हाला जे मी साहित्य सांगणार ते टाकायचं आहे. त्याच्यातलं काय करायचं, पिवळ्या कलरची मोहरी, पिवळ्या कलरची मोहरी एक छोटा चमचा असतो बघा, अर्धा घ्यायचा, छोटा चमचा अर्धा पिवळी मोहरी घ्यायची आहे. नंतर ना तुम्हाला मोह पिवळी मोहरी, नंतर गुगुळ घ्यायचा आहे, गुगुळ घ्यायचा आहे, नंतर लोभान घ्यायचं आहे, थोडं लोभान थोडं गुगुळ घ्यायचं आहे, काळी तीळ घ्यायची आहे आणि देशी गाईचं तूप घ्यायचं आहे. या संपूर्ण वस्तू एकत्र करायच्या आणि एकत्र केल्यानंतर ती जी गौरी पेटत असते बघा, ते गौरीचं गौरी पेटवलेली असते ती एका भांड्यात घ्यायची किंवा एखाद्या ते भांडं भेटतं बघा मातीचं, त्याच्यात ठेवायची आणि ह्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या. आणि ह्या सगळ्या वस्तू टाकल्यानंतर दत्त महाराजांचा नामस्मरण करायचं, दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आणि संपूर्ण घरभरमध्ये घर घरभर आपल्याला फिरायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला घरात कटकट होत असेल, वादविवाद होत असेल, पैशाची कमतरता असेल, कोणी बाहेरच्या व्यक्तीने तुमच्या घरामध्ये काही केलेलं असेल, जो जागा अशुद्ध असेल किंवा घरामध्ये लोक घरातल्या लोकांची प्रगती होत नसेल तर हे हा उपाय तुम्हाला दर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातलं जो पूर्ण संपूर्ण केलेलं असेल तो पूर्णपणे नष्ट होईल, बाहेर जाईल, नकारात्मक शक्ती पूर्ण बाहेर जाईल आणि जर कोणी केलेलं असेल ते संपूर्ण निघून जाणार आणि तुमचं घर हे गोकुळाप्रमाणे नांदणार. आणि हा दत्त महाराजांचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि दत्त महाराजांचं नामस्मरण करून हा उपाय करायचा आहे. निश्चितच संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला प्रदोष काळामध्ये सात ते साडेसातच्या दरम्यानमध्ये ज्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने निश्चितच शंभर टक्के तुम्हाला निश्चितच याचा फरक पडेल आणि याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल आणि अतिशय प्रभावशाली आहे. खूप मनाने श्रद्धे भावनेने करायचं आहे, कारण की आपल्या घरातली पूर्णपणे निगेटिव्ह म्हणजे जी घरातली नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाण्यासाठी, घरातल्या लोकांची प्रगती होण्यासाठी हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगला प्रभाव येईल आणि फरक सुद्धा पडेल. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. आज ह्या बघा हा उपाय करा करताना मनामध्ये श्रद्धा असायलाच पाहिजे, कारण की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा या उपायाने वाढत असते. त्याच्यामुळे कारण की हा उपाय जर केला तर घरामध्ये घरातल्या लोकांची प्रगती व्हायला सुरुवात होते. हळूहळू हळूहळू हे याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या प्रकारे दिसून येतो. तर निश्चितच करा आणि माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.